नमस्कार, मी नेहा महाराष्ट्र व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण रवा आणि आंबा याचा वापर करून mango cake बनवणार आहोत. तर इथे सर्व जिन्नस मी इथे काढून ठेवलेलं आहे आपल्याला लागणारं. हे सर्व घरात घरगुती साहित्य आहे जे इझिली आपल्या घरात अवेलेबल असतं. तर इथे बारीक रव्याचा वापर करणार आहे मी रवा केक करण्यासाठी. तर 1.5 वाटी आपल्याला रवा वापरायचा आहे. त्यानंतर 0.75 वाटी साखर वापरायची आहे. साखरेचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड करू शकता. तर इथे 0.75 वाटी मी साखर घेतलेली आहे. अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे आपल्याला. हे खायचं तेल आहे जे आपण भाजीत, फोडणीत किंवा घरात वापरतो ते. 1 वाटी दूध घेणार आहोत, वेलची पावडर, त्यानंतर आंब्याचा गर काढून घेतलेला आहे मी. हा आंब्याचा गर कुठलाही आंबा इथे वापरू शकता तुम्ही. गार्निशिंगसाठी काजू बदामाचे काप, त्यानंतर बेकिंग पावडर आहे ही. बेकिंग पावडर आपला जो पोहे खायचा चमचा असतो तो 1 चमचा मी घेतलेली आहे इथे. तर आता आपल्याला टाकताना 1 चमचा का टाकून घ्यायची आहे आणि एक पाव चमचा खायचा सोडा जो घरात आपल्या अवेलेबल असतो. खायच्या सोड्यालाच बेकिंग सोडा असंही म्हणलं जातं. तर आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी हे सर्व साहित्य इथे तुम्हाला दाखवण्यासाठी वाटीच्या प्रमाणात ठेवलेले आहे. तर आता आपण एका साईडला गॅसवर कढईमध्ये आपण करणार आहोत हा केक. तर कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यात थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे, स्टँड छोटासा ठेवलेला आहे आणि तो तापायला ठेवला आहे. आता प्रीहीट करून घ्यायचा आहे. तर 10 मिनटं आपण प्रीहीट करून घेणार आहे. तोपर्यंत आपण इथे ही तयारी करून घेऊयात. तर पहिले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याचा गर काढून साखर घालून आपल्याला साखर मेल्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर हा जो बारीक रवा आहे तो बारीक रवा ह्याच्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे, तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी हे छोटं मिक्सरचं भांडं वापरलं आहे. इथे तुम्ही शक्यतो मोठंच मिक्सरचं भांडं वापरा. तर अशा प्रकारे आता आपण तेल टाकून झाल्यानंतर हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्सरला सगळं एकजीव करून घेणार आहोत. मी याच्यातच मिक्सरलाच फिरवताना थोडीशी वेलची पूड आणि आपण जे 1 वाटी दूध घेतलं आहे ते सर्व दूध मी इथे टाकून घेणार आहे. खायचा सोडा, त्यानंतर बेकिंग पावडर, हे सर्व जिन्नस मी इथे टाकून घेणार आहे आणि सगळं एकत्रितरित्या हे मिक्सरला सगळं फिरवून घेणार आहे. दूध फक्त मी टाकतात थोडं थोडं टाकून घेतलं होतं. तर आता बघू शकता तुम्ही 1 वाटी दूध टाकून अशा प्रकारे आपलं पूर्ण मिश्रण थिकसर झालेलं आहे. तर आता हे एका भांड्यात काढून आपण ते चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी अशा प्रकारे हवी आहे, घट्ट एकदम पातळ पण आपल्याला इथे करायचं नाही आहे हे मिश्रण. तर इथे कुकरचा जो डबा होता भाताचा, ज्याच्यात आपण भात लावतो, त्याच भाताच्या डब्याला मी इथे तूप लावून घेणार आहे. तुपाचा वापर व्यवस्थितरित्या करायचा आहे. मी इथे हातानेच तूप लावून घेत आहे आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला डायरेक्टली याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला जास्त वेळ घालवायचा नाही आहे. अशा प्रकारे आता डबा आपल्याला थोडा टॅप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे काजू बदामाचे तुकडे घेतले होते ते तुकडे आपण इथे गार्निशिंगसाठी वरती लावणार आहोत, वापरणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अख्खे तुकडे किंवा बारीक पावडर करून टाकले किंवा अर्धवट कापले तरीही चालू शकणार आहे. तर मी अशा प्रकारे बदामाचे जे काप होते ते थोडे अर्धवटरित्या कापले होते आणि काजू जो आहे तो अशा प्रकारे अख्खा ठेवणार आहे मी इथे डेकोरेशनसाठी. तर अशा प्रकारे आता माझा कुकरचा डबा जो आहे तो आता मी गॅस जो आपण तापवायला ठेवला होता कढईचा, तर त्याच्यात आपल्याला हा डबा ठेवून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कढई जी आहे ती आपली चांगली प्रीहीट झाली आहे, धूर चांगला निघत आहे. तर आता आपण हा डबा कढईमध्ये ठेवून आपल्याला हे झाकण ठेवून द्यायचं आहे कढईवर पूर्णपणे आणि अशा प्रकारचं एखादं जाड वस्तू आपल्याला ठेवायची आहे त्याच्यात. तर आता बरोबर एक 45 मिनटं मी हे मिश्रण गॅसवर ठेवलं होतं, मंद गॅसवर. तर आता 45 मिनिटानंतर आता हे व्यवस्थित आपलं शिजलं गेलं आहे. चाकूच्या साहाय्याने बघितलं तर कुठेही आपल्याला हे लागलेलं नाही, याचाच अर्थ व्यवस्थित आपला केक तयार झालेला आहे. तर आता हे सगळं मी एका भांड्यामध्ये, डब्यामध्ये काढून, सॉरी, एका ताटात काढून आपण गार करायला ठेवणार आहे. पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला केक काढून घ्यायचा आहे, कारण जर गरम असताना आपण केक काढला तर त्याचे तुकडे होऊ शकतात, केक पूर्णतः निघणार नाही. तर अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने कडा मोकळा करून आपल्याला ताटामध्ये केक काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता केक व्यवस्थितरित्या कढईमध्ये चांगला बेक झालेला आहे. तर खूप स्पॉन्जी झालेला आहे केक, व्यवस्थितरित्या शिजला गेला आहे सर्व बाजूने, कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे. तर असा सुंदर केक आपला घरगुती साहित्यामध्ये तयार झालेला आहे. तर आता मी तुम्हाला कापून दाखवते एक स्लाइस. तर अशा प्रकारे तुमच्याकडे जर घरात कोणाचा बर्थडे असेल किंवा कधी काही असंच करायचं असेल मुलांसाठी तरी तुम्ही इझिली हा केक घरातल्या साहित्यात करू शकता. तर आता रवेदार केक झाला आहे, मस्त फ्लफी झालेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही बघू शकता रव्याचं टेक्स्चरसुद्धा व्यवस्थित दिसत आहे आपल्याला. तर आता हा केक माझ्या मुलीने <laughs> खाऊन बघितला आहे, तर ती सांगते आहे अशा छान झालेला आहे म्हणून. तर तुम्हीसुद्धा असा केक करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.